नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. अग्रिम पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. खरीप हंगाम दोन हजार चोवीसची पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई रक्कम आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पूर्णा तालुका परिसरातील शेती शिवारात खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. त्यासाठी सोयाबीन, कापूस, तूर या पिकांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली होती. मागील तीन ते चार महिन्यांपासून पीक विमा अग्रिम मिळण्याची शेतकरी वाट बघत होते. अखेर आजपासून प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा अग्रिमची रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांना तीनशे पस्तीस पॉईंट नव्वद कोटी रुपयांची अग्रिम मंजूर झालेली आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परभणी जिल्ह्यात सात लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, खरीप ज्वारी, बाजरी या पिकांसाठी पाच लाख चोवीस हजार दोनशे सदुसष्ट हेक्टरचा विमा उतरवला होता. सोयाबीन, कापूस व तूर या पिकांसाठी विमा मंजूर झाला होता. यात सात लाख चौदा हजार एकशे एकसष्ट शेतकऱ्यांनी या पिकांसाठी नोंद केली आहे. यामध्ये सोयाबीन तीन लाख पंच्याऐंशी हजार हेक्टर, कापूस एकोणनव्वद हजार हेक्टर तर तूर पस्तीस हजार पाचशे सत्तेचाळीस हेक्टर असा पीक विमा भरलेले क्षेत्र आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झाल्यानंतर अग्रिम जाहीर करण्यासाठी रेटा लावण्यात आला होता. यामुळे तो मंजूरही झाला. मात्र मागील तीन ते चार महिन्यांपासून तो अदा केला जात नसल्याने शेतकरी त्रस्त झाले होते. अनेक पक्ष संघटनांनी यासाठी निवेदनही दिले होते, आंदोलनही करण्यात आली होती. त्यामुळे आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रशासनाकडून हे पैसे जमा होण्याची प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विम्याबाबत कायम औदासिन्य बाळगणाऱ्या कृषी विभागाला अजूनही याबाबत काहीच माहिती नसल्याने दिसते. प्रभारी कृषी अधीक्षक अधिकारी दौलत चव्हाण यांनी यावर बोलण्यास नकार दिला. मात्र विमा कंपनीच्या जिल्हा समन्वयकांनी कंपनीचे प्रीमियम मिळाल्याने आजपासून शेतकऱ्यांना वितरण होणार असल्याचे सांगितले. ज्या शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर झाली त्यांच्या खात्यावर दहा एप्रिलपासून रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादकांना दोनशे अडुसष्ट पॉईंट एकोणसाठ कोटी रुपये, कापूस त्रेपन्न कोटी तर तुरीसाठी चौदा पॉईंट चौदा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर ही होती आजची आपली महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.